अकोला जिल्हा सर्वोपचार रुग्णालय काही ना काही कारणास्तव चर्चेत असते. असाच एक चर्चेचा विषय काल रात्री पाहायला मिळाला असून अपघात कक्षात थेट दुचाकी घेऊन महिला कर्मचारी जात असल्याने हा नेमका कोणता प्रकार होता हे अद्यापपर्यंत कळू शकले नाही. अकोला जिल्हा सर्वोपचार रुग्णालय काही ना काही कारणास्तव वादाच्या भोवऱ्यात असते. काल रात्रीही अशाच एका वादग्रस्त घटनेने रुग्णालयात खळबळ उडाली. वाडेगाव येथे काल रात्री 8 वाजताच्या दरम्यान तिहेरी अपघात होऊन त्यात 3 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला, तर 3 जण जखमी झाले. जखमी रुग्णांना पुढील उपचारासाठी अकोला सर्वोपचार रुग्णालयात भरती करण्यात येत असतानाच रुग्णालयातील महिला कर्मचारी थेट दुचाकीवरून अपघात कक्षात प्रवेश करताना दिसून आली. या महिला कर्मचारी दुचाकीने नुसता प्रवेशच केला नाही, तर येथील उपस्थित रुग्ण व नातेवाईकांना देखील आपल्या दुचाकीने ओव्हरटेक केले. ही महिला कर्मचारी आपली दुचाकी अपघात कक्षात फिरवत होती आणि त्याचवेळी येथे रुग्ण भरती करण्याची लगबग सुरू होती. मात्र या महिला कर्मचारीला कसलेच भान नसून ही महिला आपली गाडी ऐटीत चालवण्यात व्यस्त होती. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर viral झाल्याने रुग्णालय प्रशासनावर टीकेची झोड उठली आहे. गाडी चालवण्याच्या अंदाजावरून ही महिला रोजच या अपघात कक्षात गाडी आणत असेल हे नव्याने सांगायला नको. जर या गाडीवरील नियंत्रण सुटून याच अपघात कक्षात अपघात झाला तर याला जबाबदार कोण? या पेट्रोलच्या गाडीने होणाऱ्या प्रदूषणामुळे रुग्णांना होणाऱ्या त्रासाला जबाबदार कोण? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आता वरिष्ठ अधिकारी या महिला कर्मचाऱ्यावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.